अरे देवा, माझा कोणताही नातलग तुंगभद्रा नदी ओलांडून आजवर आलेला नव्हता. मग त्याच्या शेजारी राहणारी ही मावशी नक्की कोण ते जाणून घेण्याची मला मोठी उत्सुकता लागून राहिली. तो पुढे म्हणाला, सुधा नेहमीच मला आपल्या मोठ्या भावाप्रमाणे वागवते. तिला भाऊ नाही ना. मूर्तींना जेव्हा इन्फोसिस सुरू करायचं ठरवलं तेव्हा ती माझाच सल्ला विचारायला आली होती. तिनंच माझ्याकडे या पुस्तकांच्या 100 प्रती विकत मागितल्या आहेत. माझी पात्रता ती जाणून आहे. तिनं ही पुस्तकं ठेवून पैसे घेऊन जा असं मला सांगितले. मला इथून लवकर कन्नड साहित्य सभेला जायचे. तिथे माझा सत्कार होणार आहे, तेव्हा जरा घाई करा. या माणसावर रागवावं की त्याचा हा खोटेपणा तसाच थोडा वेळ पुढे चालू द्यावा तेच मला कळेना. मग त्याची भामटेगिरी थोडा वेळ तशीच चालवून घ्यायची असं मी ठरवलं. खरंच मिसेस मूर्ती स्वभावानं कशा आहेत हो? मी जरा खोडकरपणे विचारलं. आपली मैत्री किती घनिष्ठ आहे हे दाखवण्याची ही आयती चालून आलेली संधी त्याने मुळीच सोडली नाही. हो, ती फार चांगली, हळुवार मनाची आहे. शिवाय इतकी शांत आहे. ती MA करत होती तेव्हा वर्गात तिला कोणी ओळखतही नसे. उगीच फुकट वेळ घालवू नको आणि काहीतरी सामाजिक कार्य कर असं मीच तिला सांगितलं. तिची आणि मूर्तींची ओळख मीच तर करून दिली आणि त्यांचं लग्न जुळवलं. म्हणजे त्यांचं अरेंज मॅरेज होतं की काय? अर्थातच. त्या दोघांच्या पत्रिकासुद्धा मीच तर जुळवून आणल्या. म्हणून त्या दोघा पती पत्नींचं माझ्यावर फार प्रेम आहे. दोघं फार आदरानं वागवतात मला. शेवटी आज सुद्धा जी काय आहे ती माझ्यामुळेच तर आहे. आता हे मात्र अतीच झालं. तो पुरेसा धूर्तही नव्हता, बेफिकीर होता. माझा प्रेमविवाह होता. आम्ही एकमेकांच्या पत्रिका वगैरे बघत बसलो नव्हतो. मी बोलघेवडी होते, शांत कधीच नव्हते आणि माझ्या पूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये सर्व वर्गात मी एकमेव मुलगी असल्यामुळे सर्वजण मला ओळखत असत. मी MTech झालेली आहे, MA नव्हे. सामाजिक कार्य करण्याची कल्पना मूर्तींची आणि माझी होती व आमचं लग्न होण्यापूर्वी आमची नुसती मैत्री होती. तेव्हापासूनच ती आमच्या डोक्यात होती. त्या माणसाचा खोटेपणा आता मात्र सहन करण्याच्या पलीकडे होता. आता त्याचं पितळ उघडं करण्याची वेळ आली होती. मी कोण हे त्याला आता जर कळलं नसतं तर अजून आणखी काय काय बरळत राहिला असता देव जाणे. मिस्टर, मी करड्या आवाजात म्हणाले, तुमचा खोटारडेपणा थांबवा आता. नारायण मूर्तींची पत्नी सुधा मूर्ती मीच आहे आणि आज आयुष्यात प्रथमच तुम्हाला भेटत आहे. मूर्तींविषयी आणि माझ्याविषयी हे भलतंसलतं काहीतरी बोलायची तुमची हिंमत कशी झाली?
काही वाटत नाही तुम्हाला? तुमची पुस्तकं कितीही उत्तम असली तरी ती आता मी कधीच विकत घेणार नाही. पुस्तकांमधून लेखकाचं व्यक्तिमत्व आणि त्याचे विचार प्रकट होत असतात. तुम्ही काय प्रकारचे आहात, तुमचं व्यक्तिमत्व कसं काय आहे हे मी आता पुरेपूर जाणलं आहे. तुम्ही तुमची पुस्तकं फुकट देऊ केली तरी मी ती घेणार नाही. एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणूसच चांगला लेखक होऊ शकतो. त्याला चांगलाच धक्का बसलेला दिसत होता. पण त्यानं तोंड उघडून काही बोलायच्या आतच मी ऑफिसचं दार उघडून बाहेर पडले. आपण कोणत्या जगात राहतोय अशा घृणेनं व तिरस्कारानं माझं मन भरून गेलं होतं व एक प्रकारचं नैराश्य मला आलं होतं.